सर, हरित क्रांती हा एक महत्त्वाचा टप्पा शेती क्षेत्रामध्ये मानला जातो की हरित क्रांती झाली आणि हरित क्रांतीनंतर आपण अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झालो. आधी काय सगळं आयातीवर आपलं अवलंबून होतं, शिप टू माउथ असं सगळं होतं.
हो हो.
पण नंतर चित्र बदललं. पण हरित क्रांतीची प्रोसेस त्याच्यानंतरच्या टप्प्यात कुठेतरी ठप्प झाली, रखडली. तुम्ही दुसरी हरित क्रांती असा एक शब्दप्रयोग त्या लेखामध्ये पण केलेला आहे. तर ही दुसरी हरित क्रांती करणं आणि अत्याधुनिक शेती करणं ही संकल्पना नेमकी काय आहे तुमच्या डोक्यात?
हरित क्रांतीवर अलीकडच्या काळामध्ये एक टीकेचा सूर असतो आणि त्याच्यामध्ये थोडं तथ्यसुद्धा असतं.
हो.
टीकेचा सूर असण्याचं कारण की नैसर्गिक संसाधनाची हरित क्रांतीमधल्या बेसुमार वापरामुळे नैसर्गिक संसाधनाची हानी झाली. म्हणजे अगदी तांत्रिकदृष्ट्या बोलायचं झालं तर आपण 70च्या दशकात जेवढं रासायनिक खतं वापरत होतो त्याच्या 13 पट म्हणजे 1300% आता आपण वापरतोय आणि त्याचे साहजिक दुष्परिणाम होणार हे मान्य आहे. पण हे मान्य करताना आपण अशी टोकाची भूमिका अजिबात घ्यायला नको की हरित क्रांतीवर टीकाच केली पाहिजे.
बर.
हरित क्रांतीचं फार मोठी म्हणजे देशांतर्गत जे भुकेचं युद्ध होतं, भुकेसाठी ते युद्ध ह्या शेतकऱ्यांनी जिंकून दाखवलेलं आहे असं म्हणलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही.
बरोबर, बरोबर. नाही, नाही.
की गहू तांदूळ खाणं हे चैन मानलेले जायची, म्हणजे श्रीमंताच्याच घरी खाल्लं जायचं, ते आज आपण मोफत देऊ शकू आणि आपली गोदामं भरभरून वाहतील एवढं पिकवलेलं आहे.
खाल्लं जायचं.
तर याच्यामध्ये शेतकऱ्यांचं योगदान नक्की आहे. आता हरित क्रांती झाली, कुठलंही तंत्रज्ञान अंतिम नसतं, मान्य करा.
बरोबर आहे.
म्हणजे टेलिफोनचा शोध लागला आणि आपण टेलिफोनची संख्या वाढवत नाही बसलो, पुढं मोबाईल आणि असं एवढ्यापर्यंत गेलं.
बरोबर. स्मार्टफोनपर्यंत आलो.
हरित क्रांतीचा दुसरा टप्पा जो आहे तो दुसरा टप्पा म्हणजे अतिआधुनिक शेती करणं. अतिआधुनिक असं त्याला नाव दिलं जातं, अतिआधुनिक.
बर.
आधुनिक शेतीमध्ये म्हणजे काय की NPK टाकणं, न्यूट्रिएंट टाकणं, फुलं येण्यासाठी काही ग्रोथ रेग्युलेटर वापरणं, फळासाठी, असं आधुनिक. अतिआधुनिक म्हणजे शेतीचं शास्त्र समजून घेऊन जमिनीचं व्यवस्थापन करणं, जमिनीच्या व्यवस्थापनामध्येच 50% शेतीचा खर्च कमी करण्याची सूत्र दडलेली आहेत की चांगली सुपीक जमीन असेल तर तुमचा बराच खर्च पुढचा वाचू शकतो.
बर.
तर तशा पद्धतीचा टप्पा आपल्याला सुरू करायला पाहिजे. आता आपण काय करतोय की हरित क्रांतीची टीका करून एक दुसरा टप्पा दुसरीकडे कुठं वळतोय की हे सगळंच वाईट होतं, त्यामुळे आता सगळंच परंपरागत परत आणू, तिथं थोडा धोका निर्माण होऊ शकतो.
होऊ शकतो.
अतिआधुनिक म्हणजे माझी नैसर्गिक संसाधनं, सूर्यप्रकाशाचं व्यवस्थापन, माझ्या मातीचं व्यवस्थापन, माझ्याकडे उपलब्ध असणाऱ्या पाण्याचं व्यवस्थापन, जे माझं इंचा इंचाची जमीन पिकवेल आणि उत्पादक करेल, अशा पद्धतीचा हरित क्रांतीचा टप्पा सुरू करायला पाहिजे. हरित क्रांतीवर टीका केलेली त्या काळातल्या फळं म्हणजे माझ्या वडिलांच्या पिढीला अजिबात आवडत नाही. त्या पिढीचं मत काय आहे की आजारी पडल्यानंतरच फळं वगैरे खाल्ली जायची अशी परिस्थिती होती. आता गावोगावी फळांच्या बागा झाल्या, जिथं पूर्वी मटकी उलगासुद्धा येत नव्हता तिथं फळबागा आलेल्या आहेत. त्यामुळे त्या तंत्रज्ञानाला हे नाही तर त्या तंत्रज्ञानाचा पुढचा टप्पा की झालेला काय बिघाड आहे आपल्या ह्याच्यामध्ये, तो बिघाड दुरुस्त करणं आणि तो टप्पा करणं, त्यामुळं ते आपल्याला सुरू करावं लागेल, ती काळाची गरज आहे.